आपण पाहत आहे M24 news.
वाळव्यात रिव्हर्स रिक्षाचा थरार, श्री रेणुकामाता यात्रेनिमित्त स्पर्धेचे आयोजन. सांगली जिल्ह्यातील वाळवा येथे आज रविवारी दिनांक 15 रोजी उलट्या दिशेने धावणाऱ्या रिक्षांचा थरार पाहायला मिळाला. श्री रेणुकामाता यात्रेनिमित्त यात्रा कमिटीच्या वतीने या रिक्षा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. साखराळे रोडवर या रिव्हर्स रिक्षा स्पर्धेचा थरार रंगला होता. यामध्ये जिल्ह्यातील अनेक रिक्षा चालकांनी सहभाग घेतला होता. या रिव्हर्स रिक्षा स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कमीत कमी वेळामध्ये अंतर पार करण्याच्या या शर्यतीमध्ये रिक्षा चालकांचा थरारक कौशल्य पाहायला मिळाले. उलट्या दिशेने रिक्षा पळवणे अत्यंत कठीण आणि जोखीम असलेला टास्क आहे. या स्पर्धेत भाग घेणारे रिक्षाचालक अनेक दिवस उलट्या दिशेने रिक्षा पळवण्याचा सराव करत असतात. अत्यंत चुरशीने पार पडलेल्या रिव्हर्स रिक्षा स्पर्धा पार पडली. विजेत्या रिक्षाचालकांना यावेळी रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले.